नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चांदशैली घाटात पिकअप गाडी पलटी होऊन झालेल्या अपघातात अनेक जण जखमी झाले असून काहींचा मृत्यू देखील झाला होता. या दुर्दैवी घटनेबद्दल पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज जिल्हा रुग्णालयात भेट घेत तीव्र दुःख व्यक्त करत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांप्रती संवेदना प्रकट केल्या. अपघातानंतर पालकमंत्री कोकाटे यांनी आज सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट घेऊन जखमी नागरिकांची प्रकृती जाणून घेतली. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, आमदार राजेश पाडवी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, सामान्य रुग्णालयातील अधिकारी, आरोग्य कर्मचारी, रुग्णांचे नातेवाईक व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.